असतं पण ते कोणी करून दाखवत नाही. पण मला गायकवाड साहेबांचा एवढा सपोर्ट भेटला की मंत्रालयात गेल्यानंतर त्या मंत्रालयामध्ये किती खुर्च्या असतात आणि साहेब लोकांना किती बसायची जागा असते, साहेबांना भेटायला येणारे कोणी असले तरी मला सांगायचे तू खुर्चीवरनं उठायचं नाही. आणि तिथे मला विचारायचे तुम्ही कुठले सीओ, मला सीओच कळायचं नाही, सीओ म्हणजे काय, मी तर वायरमन, पण साहेबांचा मित्र आहे म्हणून कसा सांगू. माझ्या प्रमोशनच्या कामासाठी साहेबांनी मला मंत्रालयातनं फार मोठी मदत केलेली आहे. आणि माझ्या ठाणे महापालिकेच्या एका उपायुक्तांचं प्रमोशन होतं आणि ते माझं प्रकरण पुढे जात नव्हतं. साहेब बोलले थांब आता त्याचं प्रकरण माझ्याकडे आहे, त्याची DPC मी माझ्याकडे लागलेली आहे, तुझं नाही होत ना मी त्याचं पण करत नाही. तर मला तिथल्या उपायुक्तांनी बोलून घेतलं, मला म्हटलं तुमच्या मित्राला सांगा की तुमचं काम झालंय. मी त्याला पेढे द्यायला गेलो त्या साहेबांना, साहेब बोलले अरे मला पेढे नको, पहिले तुमच्या मित्राला फोन करा, कारण त्यांचं काम तिकडे अडकलेलं होतं. तर माझे असे ऋणानुबंध गायकवाड साहेबांशी भरपूर आहेत. त्यांच्या गाडीतनं मी मंत्रालयातनं ठाण्यापर्यंत यायचो आणि आमच्या खरंच अशा चालायच्या गप्पा, काय रे रघुनाथ कोण कुठे आहे कसं आहे, आणि आवर्जून मग मलाही पण आपल्या गावठी भाषेत सगळं सांगायचो, साहेब दीपक तिकडे, पिमणा इकडे, असं काहीतरी अशा सगळ्या गोष्टी उल्लेख करायचो. मला एक थोडं असं आपल्या सर्वांचीच परिस्थिती तेव्हा खरंच हालाकीची गरिबीची होती. आपण आठवीला असताना आपली सहल गेली होती वेरूळ अजिंठा तिकडे, हां, तर त्या वेरूळला वगैरे जी सहल गेली तर मला 80 रुपये का 60 रुपये काहीतरी ती आपली वर्गणी होती सहलीची, आणि ती भरायला पैसे नव्हते. माझी ती वर्गणी राणे सरांनी भरली आणि आमच्या आईने सांगितलं नाही बाबा तू जा. तो एक शाळेतला सहलीचा प्रसंग, नाही तर एवढं ठिकाण 2 दिवसाचं आम्हाला मला नाही वाटत की STने प्रवास करून मिळालं असतं. आणि योगायोगाने असं झालं की चौधरी सरांना वाटायचं की थोरात मामा ते आमचे साऊंड सर्व्हिसवाले ते आमच्या जवळचे असल्यामुळे आम्ही तिथे काम करायचो. तर सर वरून बघायचे अरे पोरं तर हुशार आहेत आणि हा स्पीकरवाल्यांबरोबर काम करतो, याचं कसं काय. अगदी 10वीच्या म्हणजे दत्त जयंती होईपर्यंत आम्ही त्या स्पीकरवर काम केलो. आणि इकडे सरांचं किती 50% 60% हे सायन्सला जाणार असं आपल्या मुख्याध्यापकांचं नेहमी असायचं बोलणं. आणि खरंच याला 60च्या पुढे मार्क मिळाले आणि आम्ही गेलो याला सायन्सला. आणि योगायोगाने खराडे अनिलने आमचे ITIला फॉर्म भरले, माझा ITIला नंबर लागला, युवराजचा आपल्या ह्या वकीलचा लागला. आम्ही 5-6 जण तिकडे गेलो आणि थोडंसं ITIच्या बाबतीत आम्हाला खडतर हे जाणवलं, पण आमच्या आवडत्या क्षेत्रात तिथून आम्हाला खरा संघर्ष कळाला की औंधसारख्या ठिकाणी साधू वासवानी नगरमध्ये मालिकाम दररोजचं 2 तास केल्यानंतर महिन्याचे 60 रुपये मिळायचे. पण ते 60 रुपये का मिळवायचे? कारण आम्हाला स्टायपंड नाही मिळायचा, भाकरी घरून यायच्या, तिथे राहण्याचा खर्च महिन्याचा फक्त 80 रुपये, 20 रुपये सेक्शन फी, 20 रुपये हॉस्टेल फी आणि 50 रुपये, फार तर 80-90 रुपयाचा हा खर्च ते डबे आणणाऱ्याचे. सकाळी आलेला डबा तोच दुपारी खायचा, तोच संध्याकाळी खायचा. संध्याकाळी तर चटणीशिवाय आम्हाला मिळायचं नाही. पण